आपण आता इगतपुरी तालुक्यामधील ह्या घोटी शहरामध्ये आलोय. बघा, इथं दिसतंय तुम्हाला, या सगळ्या कर्नाटकच्या गाड्या आहेत. कर्नाटक, तामिळनाडू, बघा, हे सगळं हे गाड्या बघा, इथं 13-14 गाड्या आहे. म्हणजे एका वेळेस या इकडे, एका वेळेस जर एवढ्या गाड्या येत असतील इथं, तर म्हणजे विचार करा तुम्ही किती गाड्या रोज किती गाड्या येत असतील बघा. दादा, गाड़ी कहाँ से आया? गाड़ी कहाँ से आया?
गाड़ी?
गाड़ी कहाँ से आया?
तमिलनाडु.
तमिलनाडु से क्या लाए?
नेल्लु, नेल्लु, नेल्लु.
रील क्या मतलब?
नील.
ये अनाज?
अनाज.
अनाज लाए?
हाँ.
तांदूळ, चावल?
हाँ, चावल, चावल.
चावल है. कितना टन है?
25 टन.
25 टन. भैया, गाड़ी कहाँ से? ओ भैया, गाड़ी कहाँ से आया? कर्नाटक. ये तमिलनाडु लिखा है आगे.
तमिलनाडु में आएगा, कर्नाटक से माल इधर पर.
कर्नाटक से, तमिल गाड़ी के तमिलनाडु का है, कर्नाटक से माल है. कितना माल है?
25 टन.
25 टन. क्या है?
धान.
धान, भात, जिसका बाद में चावल बनाते हैं.
हाँ.
अच्छा, ओके. या सर्व अशा गाड्या आहेत ह्या, दिसत आहे तुम्हाला. रोज ह्या रोज इथं 50-60 गाड्या तरी येतात बाहेर राज्यातून. 25-25, 30-30 टनाचं भात घेऊन येत आहे. मग माझं इथल्या आपल्या मार्केट कमिटीला माझं आव्हान आहे. आता मी मागे मार्केट कमिटीबद्दल जेव्हा व्हिडिओमध्ये बोललो तर मला अनेक संचालकांबरोबर माझं बोलणं झालं, अनेक ते डायरेक्टर, काही कर्मचाऱ्यांबरोबर बोलणं झालं. ते म्हणे ही तांदळातली मिक्सिंग थांबवणं, भातातली मिक्सिंग थांबवणं मार्केट कमिटीचं काम नाही. मग मार्केट कमिटी काय करते? मार्केट कमिटी कोणी स्थापन केली? शेतकऱ्यांनी. कोणासाठी स्थापन केली? शेतकऱ्यासाठी. मग मार्केट कमिटी काय करते? मार्केट कमिटीनं तालुक्यातल्या तांदळामध्ये जर बाहेरचं तांदूळ मिक्स होऊन देशभर तालुक्यातल्या तांदळाच्या नावाने देशभर तालुक्याचं तांदूळ म्हणून विकलं जाते बाहेरचं तांदूळ, मग याला मार्केट कमिटी विरोध करत नाही का? मग ते कशासाठी तिथं बसले? आणि म्हणे हे आमचं काम नाही आहे. जर तुम्हाला जर मार्केट कमिटीमध्ये तिथं संचालक म्हणून जर या माझ्या शेतकऱ्याला तालुक्यात जर न्याय देता येत नसेल ना, मग राजीनामे देऊन टाका, द्या शेतकऱ्यांच्या ताब्यामध्ये मार्केट कमिटी. मग दाखवतील शेतकरी. एकच वर्ष द्या फक्त शेतकऱ्याच्या ताब्यामध्ये, मग बघा शेतकरी हा तांदळातला मिक्सिंग बंद करून तालुक्याचा स्वतंत्र ब्रँड बनवल्याशिवाय शेतकरी राहणार नाही. माझ्या या मार्केट कमिटीच्या सगळ्या संचालकांना, डायरेक्टरांना, सभापतींना माझं जाहीर आव्हान आहे, बाबा रे तुम्ही तांदळातली मिक्सिंग बंद करा, त्याशिवाय माझ्या इगतपुरी तालुक्यातल्या भाताला भाव मिळणार नाही. आणि मार्केट फी घेत असेल ना तुम्ही, परंतु मार्केट फी घेण्यासाठी ह्या गाड्या मार्केट कमिटीतल्या वजन काट्यावर जाऊन तिथं वजन झाल्या पाहिजे. हां, आणि मग ती मार्केट फी आकारली पाहिजे. आता इथं काय कशी आकारताय तुम्हालाच माहीत. आता मला त्या मार्केट फीकडे घुसायचं नाही, कारण माझ्या तालुक्यातला जर शेतकरी जर सुखी होत असेल, माझ्या तालुक्यातलं हे जे मिक्सिंग, हा जो काळा बाजार इथं किती वर्षापासून चालू आहे हो? मग तुम्हाला दिसत नाही का हे?
हां, मग तुम्ही याच्यात काय काय करताय उपाययोजना? अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा ईस्ट इंडिया कंपनीने जेव्हा इथं भारतामध्ये विदेशी माल उतरवला तेव्हा तो मशिनरीवर बनवलेला माल असायचा आणि आपला हा हातमागावर असायचा, हा कलाकुसरीचा हस्त कलेचा माल असायचा. आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या बाहेरून येणाऱ्या मालावर 200% कर लावला होता. म्हणजे 10 रुपयाची वस्तू त्यांची 210 रुपयाला आणि आपली 10 रुपयाला असायची. हा का? कारण इथला शेतकरी जागला पाहिजे. परंतु तुम्ही काय करू राहिले? मार्केट कमिटी ही शेतकऱ्यांची, मला एक प्रश्न पडतोय, तुम्ही नक्की नेते कोणाचे, शेतकऱ्यांचे का व्यापाऱ्यांचे? म्हणजे व्यापाऱ्यांच्या मिटिंगा घेऊन व्यापाऱ्यांना विचारणार तुम्ही काय भाव ठेवायचा. अरे तुम्ही जर यांना सांगितलं का तर तुम्ही बाहेरच्या तांदळामध्ये आमचं तांदूळ टाकल्यावर तुमच्या जर तांदळाची डबल किंमत होते, तुमचा नफा वाढतोय ना, मग माझ्या तालुक्यातलं किती रे 5% सुद्धा नाही रे, एवढ्या 70-80 मिलांना तालुक्यातले तांदूळ 5-5% सुद्धा वाटा येणार नाही. मग तुम्ही का ते प्रयत्न करत नाही आहे? त्यांना मिटिंग घेऊन सांगत का नाही की याच्या खाली जर तुम्ही भात खरेदी केलं तर आम्ही तुमचं लायसन रद्द करू? मग ही धमक नाही का तुमच्यामध्ये? मग तुम्ही नुसते हारतुरे मिरवून डायरेक्टर म्हणून काय तालुक्यात मिरवायला आहे का? तुम्ही जर शेतकऱ्यासाठी जर त्या मार्केट कमिटीमध्ये बसून तालुक्यातली जर ही तांदळातली मिक्सिंग बंद करू शकत नसाल तर मी म्हणतो तुम्ही स्वइच्छेनंच राजीनामे देऊन टाकले पाहिजे आणि द्या ना शेतकऱ्याच्या ताब्यात, द्या ना मार्केट कमिटी. तुम्हाला सगळीकडे तुम्हीच पाहिजे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, आता तालुका जनरल करू राहिलोय आम्ही. मी स्वतः निवेदन दिले, मुख्यमंत्र्यांना भेटलो. तालुका जनरल झाल्यावर परत तिकडे तुमचाच नंबर लावा, म्हणजे बाकीचे मरू द्या. अरे माझं काय म्हणणं आहे की तुम्ही काहीच करू नका, तुम्ही फक्त या तांदळामध्ये होणारी मिक्सिंग बंद करा, आपल्या तालुक्याचा स्वतंत्र ब्रँड बनवा आणि देशभर विका ना तो इगतपुरी तालुक्याचा म्हणून. अरे माझ्या शेतकऱ्याला 5 आणि 6 हजार रुपये 80 किलोच्या भाताला मिळाल्याशिवाय राहणार नाही, नाही परवडत माझ्या शेतकऱ्याला. आम्हाला भाव पाहिजे आमच्या गुणवत्तेप्रमाणे. आमच्या तांदळाचा एक दर्जा आहे. आमच्या तांदळामध्ये जर बाहेरचं तांदूळ त्याच्यात जर आमचं तांदूळ टाकलं त्यांची किंमत वाढते, नफा वाढतो, मग आम्हाला आमचा चांगला दर्जा पाहिजे. मग हे जर तुम्ही निर्णय घेऊ शकत नसाल, ही मिक्सिंग जर बंद करू शकत नसाल तर तुम्हाला मार्केट कमिटीमध्ये संचालक, डायरेक्टर, तिथं सभापती म्हणून राहायचा अधिकार नाही. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.